नमस्कार, मी कैलाश रामचंद्र गायकवाड, व्यसनमुक्ती जनजागृती कार्यकर्ता. मी दोन हजार चौदापासून व्यसनमुक्ती जनजागृतीचं काम करतो आहे. आज इथं लहुजी कर्मचारी संघटनेतर्फे माझा सत्कार समारंभ कार्यक्रम होता. या ठिकाणी मी माझं आयुष्य व्यसनमुक्तीसाठीच हे पुस्तक माहिती देण्यासाठी आलो आणि या ठिकाणी माझ्या पुस्तकाची खरेदी पण झाली. अचानक आमचे मित्र गायकवाड सर भेटले. त्यांनी मला असं सांगितलं की तुमच्या ह्या कार्यक्रमामुळे दोन वर्ष झालं मी व्यसनमुक्त आहे. मला आश्चर्य म्हणजे आश्चर्य आणि सुखद धक्का बसला की या पंधरा वर्षाच्या काळामध्ये एक मला पॉझिटिव्ह म्हणजे माझ्या कार्यामुळं एक व्यक्ती व्यसनमुक्त झाला. आज या बारा वर्षाच्या काळामध्ये मला एक प्रत्यक्ष अनुभव आला. माझं हे पुस्तक मी होय माझं आयुष्य व्यसनमुक्तीसाठीच या स या पुस्तकामध्ये मी व्यसनाधीनतेपासून व्यसनमुक्तीपर्यंतचा प्रवास लिहिलेला आहे. मला अनुभव आलेले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार भेटेपर्यंत ज्या काही तीस वर्षातल्या घडामोडी आहेत व्यसन व्यसनाधीन असते वेळेस आणि व्यसनमुक्त झाल्यानंतरचे अनुभव प्रत्येकाने वाचलं पाहिजे आणि या व्यसनापासून दूर राहिलं पाहिजे. याच्यासाठी कोणत्याच औषधाची गरज नाही. आपण मानसिक आपण मनावर कंट्रोल केलं तरच हे व्यसन सोडू शकतो. या पुस्तकाच्या माध्यमातून आम्ही आवाहन करत आहे.
वाचकांना हे पुस्तक हवं असल्यास कुठं संपर्क करायचा?
अठ्ठ्याण्णव नव्वद पंच्याहत्तर एकवीस बारा या नंबरवर कॉल केल्यास मी घरपोच पुस्तक आणून द्यायचा बंदोबस्त करेल.
नाव सांगा, लेखकाचं नाव काय?
लेखक कैलाश रामचंद्र गायकवाड.
मी उत्तम रामजी गायकवाड पंचवीस वर्षापासून सामाजिक चळवळीमध्ये कार्यरत आहे आणि गेल्या काही दोन हजार ते दोन हजार बावीस तेवीसपर्यंत मी जवळपास बारा तास दारूची नशा करत होतो. परंतु जेव्हा सोपानराव तादलापूरकर क्रीडा मंडळाचे संस्थापक अध्यक्ष कैलासजी गायकवाड यांची माझी भेट झाली आणि त्या भेटीचं कारणही असं होतं की जिल्हा उद्योग केंद्रामार्फत गायकवाड सर प्रशिक्षणासाठी जाणार होते औरंगाबाद या ठिकाणी आणि त्या औरंगाबादच्या प्रशिक्षणासाठी मी गायकवाड साहेबाच्या सोबत मी माझ्या मुलांना पाठवलं होतं आणि पंधरा दिवसाच्या प्रशिक्षणामध्ये दारूमुक्त अभियानाचा त्या ठिकाणी त्यांनी प्रचार आणि प्रसार केला आणि त्या प्रचार प्रसाराच्या नं नंतर जेव्हा माझी आणि त्यांची भेट झाली आणि तेव्हा दारू वाचून किती आपले वाईट प्रव म्हणजे वाईट प्रवृत्त्या माणसाच्या मनात निर्माण होतात आणि आपलं नुकसान होते. त्याबद्दल आपण व्यसनमुक्त राहिलं पाहिजे. कार्यकर्त्यांनी तर विशेष करून व्यसनमुक्त राहिलं पाहिजे असा सल्ला त्यांनी मला दिला. आणि त्या दिवसापासून मी गेली दोन हजार बावीसपासून ते आजपर्यंत दारूचा थेंबही घेतला नाही आणि यापुढेही घेणार नाही. दारू न घेतल्यामुळं माझं तीन रूमचं बांधकाम झालेलं आहे. माझी मुलगी कलेक्टर ऑफिसमध्ये नगरविकास विभागामध्ये क्लार्क म्हणून लागली. त्यानंतर मी दहा एकर जमीन भाड्याने घेऊ शकलो. म्हणजे एवढं व्यसनमुक्तीच्या कार्यकाळामध्ये माझे दोनच वर्षात कामं झालेली आहेत. म्हणून माझं एक सर्वांना आव्हान राहील किंवा विनंती राहील की खरोखरच आज मातंग समाजातल्या तरुण युवकांना माझी विनंती आहे की त्यांनी कैलास रामचंद्रजी गायकवाड यांच्या सहकार्यात येऊन आपण व्यसनमुक्त व्हावं. व्यसनमुक्त झालात तरच समाजाची प्रगती आहे, तरच तुमच्या कुटुंबाची प्रगती आहे. यासाठी आमचे कैलासजी गायकवाड साहेब आपल्याला सदैव मार्गदर्शन करतील. आणि माझं तर एक मत आहे की अनेक औषधी गोळ्या घेण्यापेक्षा, अनेक डॉक्टरांचे सल्ला घेण्यापेक्षा जर आपण कैलास गायकवाड यांचं प्रबोधनपर जर समजा आपण कार्य म्हणजे प्रबोधन जर ऐकलं तरी मला वाटते दारू व्यसनमुक्त होण्यासाठी सफिशियंट आहे. फार काही मोठा खर्च त्याला लागणार नाही आणि फार काही त्याच्यातून हे आपल्याला कष्ट पडणार नाहीत. म्हणून समाजानं या व्यसनमुक्त व्हावं एवढीच अपेक्षा बाळगतो.